जे भाडोत्री गुंड फायनान्स कंपन्यांनी पोचलेले आहेत त्यांची पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट घेण्यासाठी आणि अशा बेकायदेशीर एजन्सी बंद करण्यासाठी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटणार आहोत. ऐकलं आणि प्रशासनानं लक्ष नाही दिलं तर मनसे आपल्या स्टाईलनं फायनान्स कंपन्यामध्ये घुसून त्यांना तुडवून मनसे स्टाईलनं धडा शिकवेल. फायनान्स कंपन्या आणि बँकांच्या वसुली गुंडांच्याकडून नाहक छळ सुरू आहे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देत आहोत. याच्यामध्ये सात दिवसाचा त्यांना आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. जर कोल्हापूरातल्या कुठल्या नागरिकांना जर तुम्ही त्रास दिला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलनं तुम्हाला अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. कोल्हापुरातील सर्वसामान्य जनतेला फायनान्स कंपन्या आणि बँकांच्या वसुली गुंडांच्याकडून नाहक छळ सुरू आहे. याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरतर्फे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आक्रमक आंदोलनाला प्रारंभ केलेला आहे. आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देत आहोत. याच्यामध्ये सात दिवसाचा त्यांना आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. सात दिवसामध्ये त्यांनी जिल्हा उपनिबंधक, बँक प्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी यांच्यासमवेत त्यांनी संयुक्त बैठक घ्यावी, ज्याच्यामधून हा प्रश्न निकालात निघेल. पुढच्या चार दिवसानंतर कोल्हापुरातल्या सगळ्या फायनान्स कंपन्या आणि बँकामध्ये आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे नंबर देऊन आम्ही त्या ठिकाणी बोर्ड लावणार आहोत. शिवाय इथून पुढे जर बघितलं, हे आंदोलन अधिकाधिक उग्र करण्याच्या दृष्टीनं जोपर्यंत नागरिकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. जर कोणत्याही नागरिकांना बँका बँका फायनान्स कंपन्याकडून त्रास होत असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ. आणि आजपासून सर्व पदाधिकारी जेवढे कोल्हापुरात वसुली आधी एजंट असतील त्या सगळ्यांची पोलीस व्हेरिफिकेशनसुद्धा आम्ही पुढच्या आठवड्यात तपासणार आहोत. आणि सर्व फायनान्सच्या गुंडांना एकच सांगणं आहे, मनसेनं यात लक्ष घातलेलं आहे. आज इथून पुढे जर कोल्हापूरातल्या कुठल्या नागरिकांना जर तुम्ही त्रास दिला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलनं तुम्हाला अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही.
प्रशासनाची दिशा काय असणार आहे?
चार दिवसानंतर आम्ही यांना सात दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना, पण आम्ही चारच दिवसानंतर सर्व फायनान्स कंपन्या आणि बँकामध्ये एक आमचे नंबर देऊन त्या ठिकाणी आवाहनाचे फलक लावतो आहे. कोणाला त्रास होत असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. तिथून पुढच्या तीन दिवसापर्यंत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीची वाट बघतोय. तिथून सात दिवसात जर का प्रशासनानं काहीच नाही केलं तर वसुली एजन्सीच्या नावाखाली जे भाडोत्री गुंड फायनान्स कंपन्यांनी पोचलेले आहेत त्यांची पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट घेण्यासाठी आणि अशा बेकायदेशीर एजन्सी बंद करण्यासाठी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटणार आहोत. सनदशीर मार्गाने एक निवेदन देतोय. त्यातूनही जर नाहीच ऐकलं आणि प्रशासनानं लक्ष नाही दिलं तर मनसे आपल्या स्टाईलनं फायनान्स कंपन्यामध्ये घुसून त्यांना तुडवून मनसे स्टाईलनं धडा शिकवेल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.